नमस्कार, मी Dr. Sunil Pawar, गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे Diverticulosis. Diverticulosis हा एक मोठ्या आतड्यांचा आजार आहे. मोठ्या आतड्यांना एस्पेशली जेव्हा वय वाढतं, म्हातारपणी फुगवटे येतात. हे फुगवटे जर भरपूर प्रमाणात असतील तर त्या व्यक्तीला Diverticulosis आहे असं म्हटलं जातं. आता हे डायव्हर्टिक्युलोसिसला जर सोप्या भाषेत समजायचं म्हटलं तर मोठ्या आतड्याला आलेले फुगवटे किंवा मोठ्या आतड्याला झालेल्या पिशव्या किंवा मोठ्या आतड्याला आलेले खिसे असं आपण म्हणू शकतो. तर हे मोठ्या आतड्याला खिसे काय येतात, हे डायव्हर्टिक्युलाय काय होतात? जनरली हे वय वाढल्यानंतर म्हातारपणी होत असतात. ज्या व्यक्तींना कॉन्स्टिपेशनचा त्रास जास्त आहे आणि फायबर आणि व्हेजिटेबल, फळं, एक्सरसाइज ह्यांची कमतरता ज्या लोकात जास्त आहे त्या व्यक्तींना हे Diverticulosis म्हणजे मोठ्या आतड्यांचे खिसे होण्याचा प्रकार जास्ती आढळतो. आता आपण जाणून घेऊ की हे Diverticulosis एवढं महत्वाचं का बरं आहे. आता ह्या डायव्हर्टिक्युलोसिसमध्ये जनरली डाव्या बाजूला खालच्या साईडला पोटात दुखत राहतं अधूनमधून. दुखण्यासोबतच काही काही व्यक्तींना कॉन्स्टिपेशन होतो आणि काही काही व्यक्तींना लूज मोशन्स पण अधूनमधून होत राहतात. डायव्हर्टिक्युलोसिसमुळं इंटेस्टाईन स्टिफ होतात, कडक होतात आणि त्या डायव्हर्टिक्युलोसिसमध्ये जर इन्फेक्शन झालं तर ताप, उलट्या, पोटदुखी, त्या इन्फेक्शनमध्ये पू भरून तिथे ॲब्सेस पण होऊ शकतो आणि कधी कधी ऑपरेशनची पण ह्याला गरज पडू शकते. ह्या डायव्हर्टिक्युलोसिसमध्ये जर एखादी रक्तवाहिनी त्या जखमेमुळे फुटली तर रक्तस्राव पण होतात. जनरली हे रक्तस्राव दुखत नाही, ह्याच्यात लाल रक्त जातं संडासमध्ये, पण हे दुखत नसतात. ह्या डायव्हर्टिक्युलोसिसमध्ये पोट फुगणे हे देखील समस्या असते. कधी कधी इंटेस्टाईन एवढे स्टिफ होतात आणि ते ब्लॉक होऊन जातात, म्हणजे आतड्यांना ब्लॉकेजचा, ऑब्स्ट्रक्शनचा पण त्रास ह्याच्यात होऊ शकतो. आता हे Diverticulosis ह्या आजाराचं निदान कसं केलं जातं? ह्या Diverticulosis आजार हे निदान करण्यासाठी आपल्याला कोलोनोस्कोपी नावाची एक टेस्ट करायला लागते, जी मोठ्या आतड्याच्या CCTV तपासासारखी आहे. त्याच्यामध्ये एक कॅमेरा टाकला जातो आणि मोठे आतडे बघितले जातात आणि त्याच्यात आपल्याला ते डायव्हर्टिक्युलम दिसतात.
ह्याच्या व्यतिरिक्त CT स्कॅनमध्ये देखील डायव्हर्टिक्युलम आपल्याला दिसू शकतात. आता आपण जाणून घेऊ की Diverticulosis होऊच नये म्हणून आपण काय उपाय करू शकतो किंवा Diverticulosis आजार असेल तर त्याच्यावर आपण किती चांगल्या पद्धतीने त्याला कंट्रोल करू शकतो. तर हे डायव्हर्टिक्युलोसिसचं जे औषध आहे ते आपल्या ताटातच आहे. आपल्याला भाज्या आणि फळं आणि सलाद ह्यांचं भरपूर जेवणामध्ये वापर केला पाहिजे. त्याच्यामुळे फायबरयुक्त डाएट असेल आणि त्याच्यामुळे इंटेस्टाईन स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. ह्याच्याशिवाय एक्सरसाइज केल्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते आणि इंटेस्टाईनला एक्स्ट्राचे मेहनत करायला लागत नाही. पाण्याचं प्रमाण पण कमीत कमी 3 लिटर तरी दिवसातून घेतलं पाहिजे. जर डायव्हर्टिक्युलोसिसचा त्रास ह्या डाएट आणि लाईफस्टाईल ह्याच्यामुळे जर कंट्रोल होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर तुम्हाला त्याच्यावर काही औषधं देतील, त्याच्यामुळे Diverticulosis हा कंट्रोलमध्ये राहील. नाहीतर डायव्हर्टिक्युलोसिसला जर आपण दुर्लक्षित केलं, निग्लेक्ट केलं तर ह्याच्यामुळे जे कॉम्प्लिकेशन होतात त्याला Diverticulitis म्हणतात किंवा Diverticulitis रिलेटेड अब्सेस म्हणजे पू होतं किंवा इन्फेक्शन होतं किंवा इंटेस्टाईन ब्लॉक होतात किंवा इंटेस्टाईन फुटू पण शकतात. तर आज आपण जाणून घेतलं की Diverticulosis हा आजार नेमका असतो काय, ह्याच्यामुळे आपल्याला काय लक्षणं दिसतात, त्याची ट्रीटमेंट आपण कशी करू शकतो. तर Diverticulosis म्हणजे खिसे हे आपल्या कपड्यांना चांगले वाटतात, आतड्यांना नाही. धन्यवाद.